मी प्रिया Happy MindHub मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत असलेल्या आपल्या आवडता सण आता जवळ आलेला आहे, तो म्हणजे गणेश चतुर्थी. सर्वजण बाप्पाच्या आगमनाच्या तयारीला लागलेले आहेत. बाप्पाच्या आवडत्या गोष्टी, सजावटी त्यांच्या खरेदीला वेळात वेळ काढून आपण सर्वजण जात आहोत. हल्ली अनेक घरांमध्ये गणपती बाप्पा बसवले जातात. कोणी आपले नवस आहेत म्हणून, कोणी परंपरा आहे म्हणून, तर कोणी आपली आवड आहे म्हणून. आणि हल्ली असंही ऐकायला मिळत आहे की मुलांनी हट्ट केला म्हणून गणपती बाप्पा बसवत आहेत. गणपती बाप्पांना बसवणं ही अत्यंत चांगली गोष्ट आहे, छान गोष्ट आहे. पण त्याचबरोबर मला सर्वांना या व्हिडिओ मार्फत एक छोटासा संदेश द्यायचा आहे. की माझं मत आहे की आपण आपल्या बाप्पाला छान छान सजावट करतो बाप्पासाठी, त्यांचे नैवेद्य, ह्या सर्व गोष्टींपेक्षाही आपल्या बाप्पाला भक्ती, समर्पण, निष्ठा ह्या सर्व गोष्टी अत्यंत प्रिय आहेत. तर सांगायचं एवढंच आहे की इतर सगळ्या गोष्टींना प्राधान्य न देता आपण मंत्र जप, स्तोत्र पठण, त्याचबरोबर गणपती बाप्पाच्या कथा, पौराणिक कथा, गणेश चतुर्थीचं महत्व हे सर्व आपल्या मुलांना जास्तीत जास्त सांगावं. एकत्र सर्वांनी बसून जागरण जेव्हा आपण करतो त्यावेळेला भजन करणं, कीर्तन करणं, त्यांचे सूर लावणं हे सर्व का महत्वाचं आहे, या मंत्रस्तोत्रांमुळे कशा प्रकारे आपला ब्रेन डेव्हलप होत असतो, या सर्व गोष्टी आपल्या मुलांना सांगणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आपल्या बाप्पाला सुद्धा ह्याच गोष्टी आवडतात. म्हणूनच सगळ्यांनी असं ठरवूया की ह्या गणेश चतुर्थीला आपण इतर सर्व गोष्टींच्याकडे लक्ष न देता आपण जास्तीत जास्त आपल्या घरातलं सर्व वातावरण भक्तिमय करूया आणि आपल्या बाप्पाचे भरपूर आशीर्वाद घेऊया. त्याचबरोबर आपल्या मुलांना, आपल्या येणाऱ्या पिढीलाही ह्या दैवी शक्तीची आपल्या घरात साक्षात कुठली शोभेची वस्तू आपण आणत नाही आहोत, आपण एक साक्षात शक्ती आणत आहोत आणि त्या शक्तीबरोबर कनेक्ट कसं व्हायचं आणि त्या शक्तीचा कशा प्रकारे आपल्याला लाभ मिळवून घ्यायचा हे सर्व आपण आपल्या या पिढीला सांगावं अशी माझी अत्यंत मनापासूनची इच्छा आहे. हे माझं मत या व्हिडिओ मार्फत तुमच्या सर्वांपर्यंत मी पोहोचवत आहे. अजून एक छोटासा मेसेज मला सर्वांपर्यंत पोहोचवायचा आहे की जेव्हा आपण गणपती बाप्पाचं विसर्जन करतो त्या विसर्जनाच्या वेळेला देखील आपण खूप डीजे वगैरे असं का गोंगाट असतो, त्या बाप्पाला किती इरिटेट होत असेल हे मला खूप प्रश्न पडतो नेहमी मी हे सगळं पाहत असते तेव्हा. माझं एवढंच म्हणणं आहे की गणपती बाप्पाला विसर्जन करताना त्याच्या नामस्मरणाने त्याच्या नामाचा गजर करून त्याला विसर्जन करा की जेणेकरून पुढच्या वर्षी त्याला आनंदाने आपल्याकडे यायला आवडेल. खूप काही गोष्टी आपण पाहतो त्या सर्व आता कमी करा, भक्तिमय व्हा, भक्तीमध्ये रमून जा की हेच आपल्या बाप्पाला प्रिय आहे आणि आपल्या पुढच्या पिढीला आपल्याला हे सर्व संदेश द्यायचा आहे. जोपर्यंत आपण बदलत नाही तोपर्यंत आपल्या पिढीला सुद्धा या गोष्टींचं आपल्याकडे जे आहे त्या महत्व त्यांना कळणार नाही. म्हणून हा छोटासा मेसेज मला तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचवायचा होता. त्याचबरोबर अजून एक महत्वाची गोष्ट की आपण बाप्पाच्या मूर्तीला जेव्हा घरी आणतो त्या बाप्पाची प्राण प्रतिष्ठा करणं अत्यंत गरजेचं आहे. छोटीशी का होईना, आपण घरातल्या घरात का होईना पण बाप्पाची प्राण प्रतिष्ठा नक्की करा. प्राण प्रतिष्ठा का करावी, त्याचे काय महत्व आहे हे पुढे आपण पाहूयाच. सर्वांना गणेश चतुर्थीच्या मंगलमय शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.